राज्यातील प्रलंबित महानगरपालिकांच्या निवडणुकीबाबत आज सुप्रीम कोर्टाने एक चांगला निर्णय घेतलेला आहे आणि लवकरच निवडणुका होतील असं वाटतं. या निर्णयाचं मनसे नेते Avinash Jadhav यांनी चांगलं स्वागत केलेलं आहे. तर दुसरीकडे अनेक वर्षांपासून निवडणुका झाल्या नसल्यामुळे वसई विरार परिसरासह अनेक ठिकाणी अराजकता माजलेली आहे. सत्ताधाऱ्यांची जी आहे गुलामशाही ते सुरू आहे. सत्ताधारी कोणाला ऐकत नाही. एकदा का निवडणूक झाली की बॉडी बसेल आणि बॉडी बसल्यामुळे ज्या कोणा पक्षाची बॉडी येईल त्यांचं नियंत्रण राहणार आहे. मात्र एकीकडे ज्या कारणामुळे ह्या निवडणुका लांबल्या होत्या, म्हणजे आरक्षणाची मर्यादा कोणी ओलांडली आणि अशा प्रकारे आरक्षणाची मर्यादा ओलांडणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का हे देखील पाहावं लागणार आहे. कारण ज्या 56 नगरपंचायती महानगरपालिका यांनी आरक्षणाची 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडली त्यांच्या निवडणुका होणार नसल्याचं कोर्टाने सांगितलेलं आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी 21 जानेवारीची पुढची तारीख देण्यात आलेली आहे. त्यामुळे अशा प्रकारचे कृत्य करणाऱ्या अधिकाऱ्यांवर काय कारवाई केली जाणार आणि त्यांच्यावर मोठी कारवाई केली पाहिजे अशी मागणी जी Avinash Jadhav यांनी केलेली आहे. Avinash Jadhav यांनी नेमकं काय म्हटलं आपण ऐकूयात.
मला असं वाटतं की अनेक वर्षांपासून निवडणुका पेंडिंग आहेत. सरकारी अधिकारी त्यांना हवंय अशा प्रकारची कामं करत आहेत, कारण त्यांच्यावर महासभा असतील, नगरसेवक असतील, यांचा धाकच संपलेला आहे. जर शहरांची कामं व्यवस्थित व्हायला पाहिजे असतील किंवा भ्रष्टाचाराला आळा बसायचा असेल तर बॉडी बनणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्णय हा योग्य आहे. परंतु जर पण आरक्षण किती टक्के आहे हे माहिती असताना पण आरक्षण वाढवून टाकणारे जे कोणी अधिकारी आहेत त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे की त्यांनी अशा प्रकारचं काम का केलं. तर फक्त सुप्रीम कोर्टाने असे निर्देश न देता ते जे काही गदारोळ करण्यामध्ये ज्यांनी ज्या ज्या अधिकाऱ्यांचा हात आहे त्या सर्व अधिकाऱ्यांवर देखील कारवाई व्हावी ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी आहे.
बहुजन बरोबर काय चर्चा होत आहे काय?
मला असं वाटतं की वरिष्ठ लेवलला, वरिष्ठ पातळीवर विविध चर्चा आता सुरू आहेत. खरं तर भारतीय जनता पक्ष हा आत्ता महाराष्ट्राची दुखदुखी होत चाललेली आहे. ज्या पद्धतीने भ्रष्टाचार, गुंडगिरी या सगळ्या गोष्टी वाढत चाललेल्या आहेत आणि या सगळ्याला जर थांबवायचं असेल तर जेवढे विरोधक आहेत त्या सगळ्यांनी विरोधकांनी एकत्र यायला पाहिजे. बहुजन विकास आघाडीची वसई विरारमध्ये प्रचंड ताकद आहे. अनेक वर्ष त्यांनी वसई विरारवर राज्य केलेलं आहे. सो मला तेही त्यांच्यासोबत जाणं किंवा त्यांच्यासोबत युती करणं ह्या आमच्यासाठीही मानाचं असेल. तर तशा प्रकारची वरिष्ठांमध्ये चर्चा झाली तर आम्हाला त्यांच्यासोबत जायला नक्की आवडेल. वाटतं की वसई विरारमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद मागील अनेक वर्षापासून प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढते आणि ती विधानसभेला लोकांनी पाहिलेली आहे. वसई विरारमध्ये आमचे शहर अध्यक्ष प्रवीण भोईर असतील, जिल्हाध्यक्ष जयेंद्र पाटील असतील, माजी नगरसेवक प्रफुल्ल पाटील असतील, हे सगळेच जण अतिशय ताकदीने या भागामध्ये काम करतात आणि मी खात्रीने सांगतो येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमच्या आघाडीची ताकद ही तुम्हाला प्रचंड वाढलेली दिसेल आणि मनसे, शिवसेना आम्ही सगळेच मिळून वसई विरारवर जे काही आता अराजकता मांडली आहे, रस्त्यात खड्डे, भ्रष्टाचार, लोकांना मारहाणीचे प्रकार, ह्या सगळ्याला कंटाळलेल्या लोक यावेळेला मनसे शिवसेनेसोबत उभे राहतील याची आम्हाला खात्री आहे.